नमस्कार मंडळी! आज माझ्या हातात नाही तिकीट, पण मनात आहे भक्ती. चला, महाकालाच्या दर्शनासाठी निघालोय.
ही वाट फक्त उज्जैनला नाही, तर महाकालाच्या दर्शनाकडे जाते. मन भरून आलं रे!
मंडळी, पोहोचलो आपण उज्जैन स्टेशन. आता महाकालाचं दर्शन ठरलं बरं का.
काय भारी शहर आहे हे उज्जैन! इकडं सगळीकडे भक्तीचं वातावरण आहे.
महाकालाचं हे दरवाजं पाहिलं की अंगावर काटा येतो बघा.
लायन तर बघा, एवढा वेळ लागणार वाटतं, पण महादेवसाठी काहीही.
ही गाठ बांधलीय एका खास इच्छेसाठी.
असं काही दर्शन आयुष्यात एकदाच मिळतं. खरंच महादेव मस्त आहे.
इथलं शांत वातावरण खरंच मनाला समाधान देतंय.
मंडळी, महाकालाचं दर्शन घेतलं, मन शांत झालं. तुम्हीही एकदा नक्की या. जय श्रीराम!